नमस्कार, मी Urmila, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कूलरचं कवर बघणार आहोत. तर मी इथं गोणी घेतलेली आहे गव्हाची, म्हणजे भोद आहे हा मोठा, आणि इथं घेतलेली आहे साडी त्याला वरून लावण्यासाठी. तर चला आपण याचं माप बघूया.
तर चला पहिले आपण कूलरचं माप घेऊया. तर बघा पहिले आपल्याला याचा वरच्या भागाचा माप घ्यायचा आहे. तर बघा इथून तर इथपर्यंत आपलं 18 येतं. तर याचा आपल्याला मध्य असा घ्यायचा आहे. तर बघा इथं मध्य येतो. तर बघा इथं आपलं आलं 9 किंवा 9.5 इथून यायचं, म्हणजे आपल्याला अर्ध 1 इंच जास्त घ्यायचं, इकडून अर्धा इंच आणि इकडून अर्धा इंच, म्हणजे आपल्याला 9.5 किंवा 9ची घडी घ्यायची आहे इथून, म्हणजे आपल्याला मध्य घ्यायचा इथून 9.5चा. तर बघा इथं 9.5 येतं आपलं वालं. तर इकडं अर्धा भाग येईन आपला, अर्धा भाग इकडे येईन, कारण आपली जी गोणी आहे ती आपली पूर्ण एकच गोणी आहे सिंगल, त्याच्यामुळं. आणि आपल्याला इथून उंची घ्यायची आहे याची. तर आपली उंची 39 येत आहे आणि 9.5, तरी 9.5 आणि 39 उंची आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे दोन्ही याची आपल्याला बेरीज करून आपल्याला तो घ्यायचा आहे. आणि इथं ह्यो भाग घ्यायचा आहे आपल्याला, हा भाग आणि हा भाग दोन्ही सेम येतो आणि हा भाग आणि हा भाग सेम येतो. तर याची आपल्याला रुंदी बघायची आहे. तर बघा याची रुंदी 16 आहे, इकडची 16 आणि इकडची 16 आणि अर्धा अर्धा इंच आपल्याला दाबायला घ्यायची आहे किंवा अर्धा इंच म्हणजे 17 इंच घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा इकडचं 17 घ्यायचं आहे आपल्याला, ह्यो टोक तर ह्यो टोक घ्यायचा, इकडून 17 आणि तिकडून 17 घ्यायचं आहे. उंची सेम दोन्ही सारखी राहणार आहे, इकडून 17 आणि इकडची 17. नाही तर मग तसं नसलं तर आपल्याला असं पूर्ण गोल गोल राऊंडची आपल्याला माप घ्यायचं असतं. तर बघा असं गोल राऊंड माप घ्यायचं आहे आपल्याला. इथपर्यंत एक टेप येतो आणि इथून आपला ह्यो अर्धा टेप म्हणजे इकडून येतं आपलं 27.5, म्हणजे एक टेप आणि 27.5 येत आहे. म्हणजे आपल्याला एवढं आपल्याला कापड काढून घ्यायचं असतं. गोणीचं कापड आणि साडीचं कापड आपल्याला सेम काढून घे, पूर्ण गोल इथलं काढून घ्यायचं आहे आपल्याला, कारण याचं माप चेंज होत असतं. कोणाचं कूलर छोटं असतं, कोणाचं कूलर मोठं असतं, तसं आपल्याला माप मोजून घ्यायचं असतं. हे पूर्ण माप मोजायचं, इकडच्या साईडचं माप आणि हे साईडचं माप एकच असतं, आणि हे साईडचं माप आणि हे साईडचं माप दोन्ही एकच असतं. प्रत्येकाचं माप वेगवेगळं असतं. तर असं माप घेऊन आपल्याला याचं कापड कट करून घ्यायचं असतं. तुम्ही साडीचं पण शिवू शकता नुसतं, पण मी आतून गोणी लावणार आहे किंवा भोतची गोणी आहे मोठी माझीवाली त्याच्यावाला लावणार आहे. तर चला आता याचं माप आपण गोणीवर काढून घेऊया आणि साडी कट करून घेऊया. आपण आता याची लांबी घेऊया. तर हे बघा असा मोठा बोध आहे हा, तुम्ही गोण्या पण घेऊ शकता. तर माझ्याकडे बोध होता मोठा, त्याच्यामुळे मी हा बोध घेतलेला आहे. तर याची उंची आपल्याला बरोबर 9.5 मिळून आपली आहे बरोबर.
तर बघा आपल्याला 48.5 उंची घ्यायची आहे. तर ही बराबर उंची आपली 48.5 भरत आहे. तर आता आपण हे जे इथं आहे हे बंद, हे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया.
तर बघा साईडची किनार कापून घेतलेली आहे त्याचीवाली. तर ती किनार कापून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला साडीचं कापड पण घ्यायचं आहे आणि याची उंची पण मोजून घ्यायची आहे आपल्याला. जे आपण माप टाकलेलं होतं ते माप एक एकोण 88 माप आहे आपल्याला, म्हणजे दोन्ही साईडनी 44 44. तर म्हणजे पूर्ण गोल इथला आपल्याला माप घ्यायचं आहे. तर आपलं 88 माप झालेलं आहे. तर तसं 88 माप घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण गोल इथला आपण जसं माप घेतलेलं आहे कूलरचं तसं माप, आणि एका साईडने थोडंसं जास्त झालं तर मी ते कट करून घेतलेलं आहे. आणि ते घेतलेली आहे साडी. तर साडी मी कमी पडत होती म्हणून त्याला खालून जॉईंट लावून घेतलेला आहे. पूर्ण एक साडी लागलेली आहे, फक्त पदर काढून घेतलेला आहे. तर आता ही साडी सगळ्या याच्यावर आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर कारण कूलरचं माप चेंज होऊ शकतं, कारण कूलर छोटं मोठं पण असतं त्याच्यामुळं. तर हे बघा आता सगळे कोण आपल्याला हे चारी बाजूकडून जॉईन करून घ्यायचं आहे. तर हे चारी बाजूकडून मी जॉईन करून घेतलेलं आहे आणि एका किनारीला दाबटीप म्हणजे पायपिंगसारखी दाबटीप करून घेतलेली आहे आणि याला उभ्या लाईनी मारून घेतलेल्या आहे, म्हणजे याचा झोळ पडू नये म्हणून याला सगळीकडून उभ्या अशा लाईनी मारून घेतलेल्या आहे. तुम्ही आडव्या पण मारू शकता. आता आपल्याला जे ओपन आहे एका साईडनी दोन साईडनी ओपन जागा आहे आपलीवाली, तर आपल्याला ती ह्या साईडनी इकडून अशी दाबीत यायचं आहे आपल्याला, म्हणजे इथून इकडून आपलावाला बंद भाग आहे ते बंद भागापासून तिकडून जॉईन करीत आपल्याला इकडच्या जॉईन करीत आहे आणि एक बाजू आपल्याला खुली सोडायची आहे, कारण तिकडून आपल्याला कूलर घालायला जागा राहणार आहे. तर आता आपल्याला याला टिप मारून घ्यायची आहे. तर बघा आता मी टिप मारून घेतलेली आहे. तर आता आपण कूलरला हे घालून बघूया. तर बघा मी कूलरला घालून बघितलं आहे, म्हणजे मी उलटी साईड घातलेली आहे, कारण आपल्याला जे वरचा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे बॉक्स टाईप. तर हे जे घेतलेले आहे मी घडी मारून, हे वरचा मध्य 9.5चा घेतलेला आहे दोन्ही साईडचा आपण तो मध्य आणि इकडचा साईडचा जे कोपरे आहे त्याला आपल्याला मोजून घ्यायचं आहे. जी घडी मारलेली आहे तरी आपल्याला 15-15 इंच येत आहे त्या साईडनी, इकडच्या साईडनी पण आणि इकडच्या साईडनी पण 15-15 इंचावर आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर बघा असे ही जे जॉईंट आहे ते जॉईंट आपले दोन्ही मध्यभागी आले पाहिजे असे, आणि अशी आपल्याला आडवी टिप मारून घ्यायची आहे याच्यावरती 15-15 इंच. तर बघा आता मी 15-15 इंचावर टिप मारून घेतलेली आहे आणि 0.75 इंचावर आपल्याला बाजूला टिप मारून घेतल्याच्या पुढं आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी. तर बघा मी हे कट करून घेतलेलं आहे दोन्ही साईडनी.
तर बघा आता कट करून घेतलेला आहे. तर आता आपण याला सोयीचा भाग करून घेऊया. तर बघा सोयीचा भाग करून घेतलेला आहे आणि जी या किनार आहे आपण त्या 15-15 इंचाच्या टीप मारून घेतलेला आहे. त्याचा कसा बॉक्स तयार झालेला आहे बघा. तर आता आपण याला हे घालून बघूया. घालून घेऊया आता आपण हे. तर बघा मी घालून घेतलेला आहे. एकदम काटोकाट आपलं मस्त बॉक्स तयार झालेला आहे. कूलरला पण एकदम छान आलेला आहे. हे बघा बॉक्स कडाने जे आपण 15-15 मार्किंग करेल होती टीप मारून घेतलेली आहे. एकदम बॉक्स मस्त तयार झालेला आहे. कूलरला पण एकदम छान मापात आलेला आहे काटोकाट. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.